उद्धवराव, मागे सरकून भाषण करून मग जाऊ निवेदन द्यायला, नाही तर काय होईल, गोंधळ होईल. ठीक आहे. हा, पहिले भाषण करून हा बसायला सांगू आधी. मागच्या बाजूला थोडीशी घेऊन
चला सगळ्या जणांनी मागे या, इकडं रस्त्यावरून मागे या, बसून घ्या जागेवर.
मागे सरका, मागे मागे जाऊ द्या, मागे मागे झाला, मागे बसा जाऊन
चला इकडे या, बसा. फुटपाथावर जागा तिथं बसा.
सर, मागे जाऊन बसायला लावा, मागे जाऊन बसायला लावा, मागच्या बाजूला जाऊ द्या, मागे जाऊन बसा, मागे जाऊ द्या, मागे चला, मागे, हा मागे जाऊन बसायला लावा तिकडे, मागे जाऊन बसायला लावा.
फुटपाथावर जागा आहे त्या ठिकाणी खाली बसा. चला रस्ता मोकळा करा. जागेवर खाली
पहिले भाषण करून टाकू म्हणजे एकदा विषय मिटून जाईल, पाच जण निवेदन द्यायला जाऊ सर.
डॉक्टर निलेश पाटील सर इकडे या.
हा फास्ट आवरून
निलेश पाटील सर प्लीज इकडे या.
बसा.
इकडे या.
पीपीटी वाले या, पीपीटी वाले बसा, या असं समोर ठेवा आणि बसा, तुमच्या अंगावर ठेवा, बसा ना तुम्ही पहिले बसून घ्या आणि समोर धरा असं.
साहेबांना विनंती, इकडे या. थोडीशी गाडी पुढे घ्या, थोडीशी एकदम. तुम्ही हे रस्त्यावर बसू नका, रस्त्यावर ट्रॅफिकला अडचण होईल अशा प्रकारे.
चला, हा, पहिली लाईन पीपी, पहिली लाईन पीपी चला जाऊन आलो मी. जा ताई, त्या बाजूला तुम्ही, ताई बसू नका, त्या बाजूला चला, त्या बाजूला चला. पीपी वाले बरं का सर, पीपी वाले त्या बाजूला जाऊ द्या, जाऊ जात आहे तुम्ही, जा त्या बाजूला, त्या बाजूला. बोला बोला, एक मिनिट, तुम्ही मागे घ्यायचं ना, मागे चला, मागे चला, मागे चला. येणार फोटो येणार नाही, थोडस मागे सरकून घ्या. हा चला मागे, नाही मागे सर, मागे रे सर, मागे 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 जाऊ द्या, मागे थोडस मागे सर. तुम्ही सांगितलं कुठे, तुम्ही आव्हान केले एका मिनिटात येतील सर. थोडस मागे या, मागे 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 चला. उद्धवराव, उद्धव उद्धव चला मागे चला सर्व. ताई तुम्ही त्या बाजूला जा, त्या बाजूला त्यांना सांग, त्यांना सांग मागे जाऊ दे, चला.